नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी तुम्ही फॉर्म जर भरला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तुमचा फॉर्म Reject होऊ शकतो का? होऊ शकत असेल तर काय काय कारणं असू शकतात, त्यांच्या ॲडमध्येच त्यांनी मेन्शन केलंय. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर त्यामध्ये तुमची गडबड होत असेल तर लगेच जाऊन चेंज करून घ्या, कारण चेंज करण्याची डेट अजून आपल्याकडे आहे. सो काय काय कारण असू शकतात, तर पहिले म्हणजे फोटो कसा असावा एकदा जाऊन चेक करा, सही कशी असावी तुमची एकदा जाऊन चेक करा, कागदपत्रे कोणती असावी लागतात तुम्ही कोणती अपलोड केली चेक करा आणि इतर कोणकोणती कारणे असू शकतात. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे पण अजून तयारीला लागले नाहीत किंवा तयारी करताय पण मार्गदर्शनाची गरज आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी सांगू इच्छितो की लगेच इग्नाइट अकॅडमीची ही बॅच जॉईन करा. फक्त सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल, फार कमी फीमध्ये ह्या बॅचमध्ये दोन हजार प्लस टेस्ट सिरीज तुम्हाला आम्ही अवेलेबल करून देतोय. सो कुठेच मिळणार नाही तुम्हाला, लगेच जॉईन करा. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ बघून किंवा हे लेक्चर बघून तुमचे मार्क जर वाढत असतील आणि मार्क वाढल्यामुळे जर तुम्हाला पोस्ट मिळत असेल तर मार्गदर्शन नक्की घ्या. पण तुम्हाला वाटतंय की सेल्फ स्टडी माझा अभ्यास होतोय तर ऑल the best, चांगला अभ्यास करा, फक्त टेस्ट सिरीज मात्र तुम्ही नक्की जॉईन करा. ही बॅच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आहे, साध्या सोप्या पद्धतीने पूर्ण टीम तुम्हाला शिकवणार आहे. अनलिमिटेड किती वेळेस रिपीट करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता. टॉपिकनुसार पीपीटी नोट्स आहे, रोजच्या लेक्चरच्या क्लास नोट्स आहे, दोन हजार प्लस टेस्ट सिरीज आहे. सो यासाठी इग्नाइट अकॅडमीची बॅच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. फी फक्त सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी मध्ये असणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो, फॉर्म Reject होऊ शकतो का आणि का होऊ शकतो, तर त्यामध्ये बघा ॲडमध्ये सोळा पॉईंट तीन नंबरचा हा पॉईंट आहे महत्वाचा. त्यामध्ये पहिलंच त्यांनी सांगितलंय तुम्ही एकापेक्षा जास्त फॉर्म जर भरलेले असेल, multiple forms multiple different R R B ला तुम्ही जर भरला असेल तर तुमचा फॉर्म Reject केला जाऊ शकतो. हा एक पहिला मुद्दा बघा, त्यांनी काय सांगितलंय, multiple application to different R R Bs or same R R B for this C N, in such case all the applications will be rejected summarily and such a candidate will be debarred from all future R R B and R R C exams. हा एक मुद्दा आहे. दुसरं काय आहे, फोटो. आता याच्यामध्ये फोटो कसा असावा हे त्यांनी सांगितलंय. याला हे आता पूर्ण वाचत बसण्यापेक्षा फोटो कसा नसावा हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. फोटो कसा नसावा, पहिले ब्लॅक अँड व्हाईट फोटो नसावा, दोन मंथ ओल्डर जुना फोटो तुमचा नसावा, with cap, with goggle, with hat, with dark glass असलेला फोटो नसावा, ग्लास घालून शक्यतो करा असे ग्लास काढूनच फोटो असावा, स्मॉल लार्ज साईजचा फोटो नसावा, त्यांनी सांगितला तेवढ्या साईजचा फोटो असावा, फारच छोटा फारच मोठा अजिबात नसावा, बॅकग्राऊंड डार्क आणि डिस्टिक्टिंग किंवा नॉन व्हाईट असेल, म्हणजे बॅकग्राऊंडला व्हाईटच पाहिजे, व्हाईट सोडून वेगळा कलर आहे, डिस्ट्रॅक्ट करणारा कलर असेल तर चालणार नाही फोटो. तो फोटो असा असेल तर फॉर्म Reject होणार तुमचा. फुल बॉडीचा फोटो नकोय, केसांपासून नखांपर्यंत पायाच्या नकोय फोटो, फक्त इथून वरतीच पाहिजे. त्यांनी सांगितलंय वन साइड व्ह्यू म्हणजे असा फोटो नको, एका साइडने घेतलेला असा नकोय. फोटो कॉपी नकोय, फोटो कॉपीचा कॉपी करून काढलेला असेल तर तो नको, ओरिजिनल पाहिजे. ग्रुप फोटो तुमचा नकोय, सेल्फी काढलेला फोटो तुमचा इथे नकोय. त्यानंतर मोबाईलनी काढलेला फोटो कमी पिक्सेलचा ब्लर असलेला फोटो नकोय. शाडो असलेला, पाठीमागे शाडो पडते बाबा, शाडो असलेला फोटो अजिबात नको आहे. त्यानंतर फोटो कव्हर केला, हात कुठेतरी आहे, इकडे हात ठेवला, इकडे हात ठेवला, असा ठेवला, असा फोटो नकोय. टिल्टेड म्हणजे काय, असा तिरपा आहे बाबा, पुष्पा टाईप, पुष्पा टाईप असेल असा पण नकोय. I close म्हणजे फोटोमध्ये I close नसावे असा फोटो नकोय. लुकिंग अदर साइड म्हणजे फोटो समोर आहे, मी इकडे बघतोय असा फोटो पण अजिबात नकोय, समोर बघणार असावा. हेअर ऑन I, डोक्यावरती, डोक्याचे केस मुलींचे जनरली डोक काय कपाळावर आले किंवा आय पुढे आले, डोळ्यापुढे आलेले असतील डोक्याचे केस, ते चालणार नाही. ब्लर्ड असेल फोटो, ब्राईटनेस जास्त असेल, शार्प कलर एकदम शार्प केला असेल तुम्ही कलर स्वतः, तर असा फोटो नकोय. अननॅचरल स्किन टोन, अगदी त्याला ब्युटी पार्लरमध्ये जाऊन सवरला फोटो नकोय, जो नॅचरल आहे तो नॅचरल फोटो असावा लागेल. फोटो विथ सिग्नेचर, फोटोवर सिग्नेचर करतात बरेच जण, असा फोटो नको आहे. अशी फोटो नकोय, प्रॉपर फोटो असेल तर तो एकदा जाऊन चेक करा तुमचा फॉर्म आणि तुमचा फोटो कसा आहे चेक करा. फोटो प्रॉपर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, नसेल तर एडिट करा, एडिट करायला चान्स अजून आहे. दुसरं सिग्नेचर, ऍप्लिकेशन्स आणि क्वालिफिकेशन बद्दल बघा. सिग्नेचर तुमचं प्रॉपर असावा, इनव्हॅलिड सिग्नेचर नसावं. म्हणजे कसं, जसं की तुम्हाला सांगित त्यांनी सांगितलं तसं, such as use a block letter, म्हणजे तुमची साईन अशी करता तुम्ही अशी, मोठा ब्लॉक लेटर नसावं, कॅपिटल लेटर नसावं. Letter instead of running handwriting, म्हणजे आपण जनरली साईन करता रनिंग हँडरायटिंग करतो ना, तसं असावं. असं मध्ये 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 फुल फुल साईडचं लेटर असं नसावं. सुरुवातीला असतं जनरली, ते काय प्रॉब्लेम नाही, पण मध्ये मध्ये ब्लॉक लेटर म्हणजे ब्लॉक लेटर मध्ये तुमची साईन नसतेच ना अशी, ब्लॉक लेटर मध्ये असते का अशी साईन? नाही, रनिंग लेटर मध्ये असते. राशी कोणाची असेल तर एकदा जाऊन चेक करा. Poor resolution, poor resolution photo व्यवस्थित नाहीये, इनकम्प्लीट इमेज आहे, म्हणजे अर्धी साईन आली अर्धी नाही आली, इनकम्प्लीट सिग्नेचर आहे, image other than signature, image टाकली सिग्नेचर जागी वेगळीच काहीतरी इमेज अपलोड झाली, सर चुकून झाली, चालणार नाही, फॉर्म रिजेक्ट होऊन जाईल. No signature, blank image, blank image पण नसावी, म्हणजे ब्लँक व्हाईट पेपरचा फोटो काढला नसावी असं. आता लक्षात घ्या, इथे तुमचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात. मागे तुमचा जर थोडा अनालिसिस केलं तर लाखाच्या वर फॉर्म रिजेक्ट होतात, लाखाच्या. आता फॉर्म भरणारी संख्या कोटीमध्ये, लाखाच्या वर फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत आणि त्या लाखामध्ये तुम्ही नसावं, काळजी घ्या, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. पुढे काय, incomplete or incorrectly filled application, application proper भरलेलं नाहीये, माहिती जागी प्रॉपर माहिती दिलेलीच नाही, वेगळंच काहीतरी टाकून ठेवलंय, रिजेक्ट होईल फॉर्म तुमचा. Not possessing the prescribe qualification, तुमचा क्वालिफिकेशन दिलेल्या डेट पर्यंत नसेल, क्लोजिंगची डेट जी आहे ना फॉर्म भरण्याची, तर तुमचा ऑनलाईन सबमिशन कॅन्सल होऊ शकतो, फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. त्यानंतर म्हणजे कधीपर्यंत दिलं त्यांनी, बावीस फेब्रुवारी दोन हजार पाच पंचवीस पर्यंतच दिलेलं आहे. बघा, त्यानंतर एज बार आहात तुम्ही, पण तुम्ही चुकून ओव्हर एज आहात आणि फॉर्ममध्ये काहीतरी माहिती टाकून तुम्ही फॉर्म भरलाय, रिजेक्ट होईल तुमचा. डिबार्ड लिस्टमध्ये तुमचं नाव असेल, डिबार कॅन्डिडेटच्या लिस्टमध्ये नाव असेल, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. डिसमिस तुम्हाला केलेलं आहे बघा, candidate who have been dismiss from service by government of India किंवा स्टेट सर्व्हिस तुम्हाला डिबार केलंय गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट सर्व्हिसमधून, तर असे विद्यार्थी चालणार नाही. आणि इरेग्युलरिटीमध्ये आहे बघा, काही विद्यार्थ्यांमध्ये इरेग्युलरिटी आहे, काही केसेस आहे, काही प्रॉब्लेम आहेत, तर असे विद्यार्थी म्हणजे ते केसेस आता सेपरेट अशा मेन्शन त्यांनी केलेलं नाही आहे, पण इरेग्युलरिटीमध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये तुमच्या काहीतरी वेगळे सवय तुम्हाला, तर तुम्ही तुमचा इथे फॉर्म चालणार नाही, तुमचं काय होतो इथे रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर रिजेक्ट झाल्यास लिस्ट लावली जाते. बघा कोणत्या कोणत्या मुलांचे नाव रिजेक्ट झाले त्यांची लिस्ट लावली जाते, लावते, दरवर्षी लावते, लक्ष घ्या. जर लिस्ट लावली आणि तुम्ही रिजेक्ट झाला, तुमची फी काय परत तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला फॉर्म म्हणजे तुम्हाला एक्झाम पण देता येत नाही, पुन्हा कोणतेही कारण तुमचे ऐकले जात नाही, फीज पण परत मिळत नाही, सो रिफंड पण मिळत नाहीये. रिजेक्ट झाल्यास लिस्ट लावता. आतापर्यंतचा अनुभव लाखाच्या वर विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. सो हे सगळे मुद्दे यामध्ये लक्षात ठेवा. आत्ताही तुम्हाला जाऊन तुमचा फॉर्म नीट चेक करा, प्रॉपर फिलअप केलेला आहे का, प्रॉपर माहिती भरलेली आहे का, तुमच्याकडे सर्टिफिकेटवरती तुमच्या डॉक्युमेंटवरती जे डिटेल्स आहेत तेच डिटेल्स तुम्ही अपडेट टाकलेले आहे का, नसेल तर चेंज करून घ्या. फोटो सिग्नेचर सगळे व्यवस्थित एकदा बघून घ्या, प्रॉपर असेल तर काही हरकत नाही आहे, नसेल तर मात्र चेंज करून परत एकदा अपडेट करा, कारण अपडेट करण्याची तारीख तुम्हाला बघा चार मार्च पासून तेरा मार्च पर्यंत आहे. तेरा मार्च पर्यंत म्हणजे पुढील दोन दिवस तुमच्या हातात आहे, चेक करून घ्या. या दोन दिवसात संधी आहे, जातील तुम्हाला काचित तुम्हाला काय म्हणूया आपण त्याला करेक्शन करायचे अडीचशे रुपये जातील एकदा, पण मात्र तुम्ही इथे एवढा अभ्यास करता, एवढा वेळ देता, एवढा फॉर्म भरताय, तर तुम्हाला एक करिअरसाठी एक पोस्ट पण पाहिजे असेल तर एवढा एकदा बघून घ्या फॉर्म, आणि असेल एडिट करण्याची करण्याची इच्छा किंवा एडिट होण्या करण्याची गरज आहे तर करून घ्या, फॉर्म परत एकदा सबमिट करा. ओके, सो या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला मेसेज टाकू शकता, कमेंट टाकू शकता, काही अडचण असेल तर मी तुम्हाला उत्तर नक्की देतो. आणि विशेष म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत मार्गदर्शन घेतलं नसेल, गरज असेल तर इग्नाइट अकॅडमीचा हा चांगला ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तुम्हाला ही बॅच फक्त सहाशे पंच्याहत्तर प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅचवर तुम्हाला लेक्चर तर असणार आहे, नोट्स पण असणार आहे, प्लस तुम्हाला दोन हजार प्लस टेस्ट सिरीज पण असणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.